P ten news वृत्तपत्र, दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हेडलाईन: गडचिरोली पोलिसांचा माओवाद्यांविरुद्ध मोठा विजय, खुनातील जहाल माओवादी हैद्राबादेतून अटक. गडचिरोली: माओवादग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांनी पुन्हा एकदा मोठे यश मिळवले आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मौजा कापेवंचा येथे झालेल्या रामजी चिन्ना आत्राम यांच्या खुनात सक्रिय सहभाग असलेला जहाल माओवादी शंकर उर्फ अरुण येर्रा मिच्चा, वय पंचवीस, रा. बांदेपारा, छत्तीसगड, याला गडचिरोली पोलिसांनी हैदराबाद, तेलंगणा येथून चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. महाराष्ट्र शासनाने या माओवाद्यावर दोन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. माओवाद्याचा गुन्हेगारी इतिहास: दोन हजार अठरामध्ये छत्तीसगडच्या मद्देड दलममध्ये भरती, नंतर गडचिरोलीच्या पेरमिली दलममध्ये दोन हजार चोवीस पर्यंत सक्रिय. चार चकमकींमध्ये सहभाग: येडदर्मी दोन हजार वीस, मडवेली दोन हजार एकवीस, वेडमपल्ली दोन हजार तेवीस आणि चितवेली दोन हजार चोवीस. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये रामजी चिन्ना आत्राम यांच्या खुनात प्रत्यक्ष सहभाग. पोलिसांची प्रभावी कारवाई: पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी प्रशांत बोरसे आणि सीसाठ पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे हैदराबादेतून माओवाद्याला ताब्यात घेतले. सखोल चौकशीत खुनातील सहभाग उघड झाल्याने त्याला अहेरी पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. माननीय न्यायालयाने चार दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. पोलिसांचे यश: जानेवारी दोन हजार बावीस पासून आतापर्यंत गडचिरोली पोलिसांनी एकशे आठ माओवाद्यांना अटक केली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस उप महानिरीक्षक अंकित गोयल आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात ही कारवाई यशस्वी झाली. आवाहन: पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माओवाद्यांना हिंसक मार्ग सोडून आत्मसमर्पण करून सन्मानाने जीवन जगण्याचे आवाहन केले आहे. सविस्तर माहितीसाठी P ten news पाहत रहा.